सगळे ना कुठलेही घ्या, तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे सगळे लॉंग कुर्ते आहेत. चले लग्न कार्यासाठी, दिवाळीसाठी किंवा भाऊबीजेला कुठल्याही फंक्शनसाठी घालायला असे मस्त जेंट्ससाठी थ्री पीस पण आहे. त्याकडे ना कलरचं जे कॉम्बिनेशन आहे ना एक नंबर आहे. तुम्ही इथे स्वतः जर आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. ही डेनिमची जीन्स आहे, मस्त आहे एकदम, कलर बघा. आणि ही स्किन फिट जीन्स आहे. हे बघा, एम पासून डबल एक्सेल पर्यंत साईज मिळेल तुम्हाला इथे. किती व्हरायटी आहे बघा. हे बघा, हे बघा शर्ट्स बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये तुम्हाला शर्ट्स बघायला मिळतील. त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः आलात ना तर येऊन बघून घेऊ शकता. एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळेल. अरमानीमध्ये किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत अरमानीमध्ये. तुम्ही ऑफिसला वगैरे पण घालू शकता. बहीण आपल्या भावाला आता भाऊबीजेला गिफ्ट पण देऊ शकते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्याकडे घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता दिवाळीला काही दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण अशा शॉपला भेट देणार आहोत जिथे जेंट्सचे जीन्स, टी शर्ट, कुर्ता हे सगळ्या प्रकारचे कपडे एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतात. तसेच आता भाऊबीज पण जवळ आलेली आहे, तर भाऊबीजेला बहीण आपल्या भावाला गिफ्ट देऊ शकते. तर चला बघूया कुठल्या शॉपला हे सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे दादर आहे. दादरला वेस्टला आलात ना तर तुम्हाला ना फुल मार्केट जवळ यायचं आहे आणि फुल मार्केटवरून जो रस्ता कबूतर खाण्याला जातो त्याच रस्त्याच्या समोर बघू शकताय बघा इथे साधना स्नॅक्स म्हणून आहे आणि इथे महाराष्ट्र वस्त्र भंडार, त्याच्याबरोबर ऑपोजिट साईडला I nine men's wear म्हणून शॉप आहे जिथे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला जेंट्सचे सगळे कपडे मिळतील. तर चला बघूया ह्यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. ह्याच्यामध्ये ना तुम्हाला छत्तीस ते बेचाळीस पर्यंत साईज मिळेल. हे बघा, एक कुर्ते आहेत जे जेंट्स दिवाळीला घालू शकतात, पूजेला वगैरे पण घालू शकतात, भाऊबीजेला घालू शकतात. हे फक्त तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, हे सेल लागला इथे, तीनशे रुपयाला आहे ते. हे कुठले पण घ्या इकडचे, तुम्हाला तीनशे रुपयाने मिळतील. हे बघा, हे सगळे ना कुठलेही घ्या, तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. वेगवेगळ्या कलरमध्ये व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळतील. छत्तीस ते बेचाळीस साईज आहे आणि फुल आहेत जे जेंट्स दिवाळीला किंवा भाऊबीजेला घालू शकतात. मस्त आहेत एकदम. हे बघा, हे पण तुम्ही बघू शकता, हे त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे तुम्हाला पाचशे रुपयाला मिळतील. हे सगळे फुल आहेत, तुम्हाला छत्तीस ते चव्वेचाळीस पर्यंत साईज मिळून जाईल. आणि जर त्याच्यापेक्षा पण जास्त हवे असेल ना तर ते बनवून देतात, कारण ते स्वतःचं त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे बघा, याच्यामध्ये किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे, कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे त्यांच्याकडे, जे जेंट्ससाठी एकदम छान वाटतील. हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा, हे पाचशे रुपयाला आहेत, कुठलाही घ्या. हे बघा, हाही बघा किती मस्त वाटतोय, एक नंबर आहेत. कलर तर एक नंबर आहे त्यांच्याकडे. हे सगळे लॉंग कुर्ते आहेत, किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत बघा. हे बघा, हे बघा, इथे बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा, हा या टाईपमध्ये असा हा फुल सदरा मिळेल तुम्हाला. हा पाचशे रुपयाला आहे. जर तुम्हाला याच्याबरोबर पायजामा पण हवा असेल ना तर पूर्ण सातशे रुपयाला हा पूर्ण सेट येईल. नाहीतर हे जर सिंगल फक्त कुर्ता घेतलात ना तर तुम्हाला पाचशे रुपयाला मिळेल. बघायला मिळेल किती मस्त आहे बघा. आणि वरती डिझाईन पण बघा. ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे कुर्त्यामध्ये. असे कॉटनमध्ये पण तुम्हाला जर हवे असतील ना तर मिळून जातील. हे बघा, हे कुठलेही घ्या, पाचशे रुपयाला आहेत. एकदम मस्त आहे ते. हे आता दिवाळीला पण घालण्यासाठी मस्त आहे किंवा आता ल- पुढे लग्न कार्य पण सुरू होतील त्याच्यासाठी पण घालायला मस्त असे कुर्ते आहेत. हे कुठलेही घेतले पाचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. किती वेगवेगळी व्हरायटी आहे बघा ह्यांच्याकडे कुर्त्यामध्येच. ते पण तुम्हाला बघायला मिळेल बघा, लखनवी वगैरे पण आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत इथे. हे पूर्ण हजार रुपयाला पूर्ण सेट येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ता पायजमा वगैरे येईल. हे हजार रुपयाला आहे. आणि ही लखनवी बघा किती मस्त आहे, हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. हे लग्न कार्यांसाठी वगैरे पण मस्त आहे किंवा दिवाळीला तुम्ही आता घालू शकता, भाऊबीजेला पण घालू शकता, कधी पूजा वगैरे असेल तर त्याच्यासाठी पण मस्त आहे एकदम. हे पूर्ण सेट हजार रुपयाला येईल तुम्हाला. हे बघा, जर तुम्हाला डिझायनर कुर्ता पण जर हवा असेल ना तर पूर्ण सेट येणार याचा. हा दीड हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. हे बघा, असे लग्न कार्यासाठी, दिवाळीसाठी किंवा भाऊबीजेला कुठल्याही फंक्शनसाठी घालायला असे मस्त जेंट्ससाठी थ्री पीस पण आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जॅकेट येणार, कुर्ता येणार आणि पायजामा येणार. हे बघा, ह्याची डिझाईन पण बघा किती मस्त आहे. ही बघा, ही सगळी मशीन मशीन वर्क आहे ना हे? हे सगळी मशीन वर्क आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस कलर मिळतील तुम्हाला जर इथे आलात तर. पंधराशे रुपयाला आहे. दिसायला पण मस्त वाटतोय. तुम्हाला जर फक्त जॅकेट जरी हवं असेल ना तरी यांच्याकडे मिळते. हे बघा, साईज अडतीस ते चव्वेचाळीस पर्यंत साईज मिळेल. ही बघा किती मस्त आहे. यांच्याकडे ना कलरचं जे कॉम्बिनेशन आहे ना एक नंबर आहे. तुम्ही इथे स्वतः जर आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. खूप व्हरायटी आहे तुम्हाला कलरमध्ये. हाही बघा किती मस्त आहे, गोल्डनमध्ये आहे, एक नंबर वाटेल घातल्यानंतर. कलर बघा, एक नंबर वाटतात कलर. ह्याच्यामध्ये अडतीस ते शेहेचाळीस पर्यंत साईज मिळून जाईल. हे बघा, हे आठशे रुपयाला तुम्हाला जॅकेट मिळेल, मस्त आहे एकदम. एवढे व्हरायटी आहे यांच्याकडे जॅकेटमध्येच. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला इथे अंदाज येईल कलरचा आणि क्वालिटीच्या कपड्याचा. एक नंबर असते इथली क्वालिटी आणि सगळे रिझनेबल रेटमध्ये मिळतील तुम्हाला. हे बघा, इथे यांच्याकडे जीन्स पण तुम्हाला मिळतील. ही डेनिमची जीन्स आहे, मस्त आहे एकदम. कलर बघा. आणि ही स्किन फिट जीन्स आहे. हे बघा, डेनिमचीच आहे ही पण. डेनिमची क्वालिटी बघा, मस्त आहेत एकदम जीन्स. हे बघा, बटन वगैरे बघा. हे बघा डेनिम. ही बाराशे रुपयाला तुम्हाला जीन्स आहे, पण ही तुम्हाला डिस्काउंट करून आठशे रुपयाला मिळेल. मस्त कलर आहे त्यांच्याकडे, एक नंबर आहेत कलर.
हे बघा जीन्स बघा, हे बघा मस्त आहे एकदम.
इधर पे पूरा
डेनिममध्ये व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. हे बघा किती वेगवेगळे कलर तुम्हाला इथे बघायला मिळतील. जर तुम्हाला आवडेल ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता, एकदम मस्त आहे. हे बघा ह्या सगळ्या आठशेच रुपयाला आहेत जीन्स. डेनिमची कुठली पण जीन्स घ्या आठशे रुपयाला मिळेल. अठ्ठावीस ते चाळीस तुम्हाला जीन्स मिळेल, साईज आहे अठ्ठावीस ते चाळीस. तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही इथे येऊन बघून घेऊ शकता. हे बघा ह्या पण एकदम ब्रँडेड क्वालिटीच्या जीन्स आहेत. हे बघा याची प्राइस बघा सतराशे रुपयाला आहे, पण ही तुम्हाला ना हजार रुपयाला मिळेल.
हजार.
मस्त आहे, कलर बघा, फुल लेंथ आहे ही. हे बघा मस्त आहे आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे.
शॉर्ट लेंथ चाहिए तो वो भी है,
हे बघा मस्त आहे एकदम, हजार रुपयाला आहे. ही कुठलीही जीन्स घ्या हजार रुपयाला आहे.
शॉर्ट लेंथ भी है।
हे बघा जर शॉर्ट लेंथ वगैरे जर जीन्स हवी असेल ना ती पण तुम्हाला मिळेल. जीन्स बघा ही बघा हजार रुपयाला आहे ही पण, आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे कपड्याची. ह्यांच्याकडे ना खूप कलर वेगवेगळे आहेत, तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. मस्त आहेत कलर. हे बघा हे सगळे आहेत ना, हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे, हजार रुपयाला आहेत. वेगवेगळे कलर तुम्हाला इथे बघायला मिळतील. शॉर्ट लेंथ, लॉंग लेंथ, हजार रुपयाला इथे लिहिलेलं आहे बघा प्राइस हजार रुपये. ॲक्च्युअल प्राइस सतराशे रुपये आहे, पण तुम्हाला इथे डिस्काउंट करून हजार रुपयाला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला ना साईज आहे ना अठ्ठावीस ते चाळीस पर्यंत मिळून जाईल. हे कुठलाही घ्या पाचशे रुपयाला आहे. हे बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे शॉर्ट शर्ट बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये ना साईज तुम्हाला मीडियम ते डबल एक्सेल पर्यंत मिळेल पाचशे रुपयाला. हे बघा शॉर्ट शर्ट्स जे पाचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे, तुम्ही इथे स्वतः आलात ना तर येऊन बघून घेऊ शकता, एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळेल. हे बघा हाही बघा मस्त आहे एकदम. यांच्याकडे वेगवेगळे कलर इथे अवेलेबल आहेत. हे बघा हे फुल असे शर्ट्स पण आहेत त्यांच्याकडे, जे तुम्ही जीन्सवरती वगैरे घालू शकता. कलर बघा एक नंबर आहेत कलर. हाही बघा मला खूप आवडला आहे हा, हा पण तुम्हाला पाचशे रुपयालाच मिळेल. हा जीन्सवरती घालण्यासाठी वगैरे मस्त आहे, कुठलाही घ्या पाचशे रुपयाला मिळेल. हा बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे शर्टमध्ये पण, जे जेंट्स जीन्सवरती वगैरे घालू शकतात, डेली यूजसाठी पण वापरू शकतात आणि आता दिवाळीलाही घालू शकतात. हे शर्ट बघा इथे वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत, पाचशे रुपयाला आहेत. एम पासून डबल एक्सेल पर्यंत साईज मिळेल तुम्हाला इथे. किती व्हरायटी आहे बघा. हे बघा, हे बघा शर्ट्स बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये तुम्हाला शर्ट्स बघायला मिळतील. दिवाळीसाठी मस्त आहे आणि भाऊबीज पण आहे, बहीण आपल्या भावाला गिफ्ट म्हणून देऊ शकते. ह्या टाईममध्ये three X L, four X L, five X L जरी हवं असेल तर सहाशे रुपयाला तुम्हाला शर्ट मिळेल. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे शर्ट्समध्ये पण. हे बघा किती व्हरायटी आहे बघा. तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता आणि कपड्याची क्वालिटी पण एक नंबर आहे. हे बघा, तुम्हाला मंडळासाठी पण जर असे कुर्ते वगैरे हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात, किंवा हळदीला वगैरे हवे आहेत. ह्यांच्याकडे ना पंधरा ते वीस कलर आहेत ह्या कुर्त्यामध्ये. हे एकशे वीस रुपयाला तुम्हाला हा कुर्ता मिळेल, मस्त आहे. जर कुठलं मंडळाचं फंक्शन वगैरे असेल आणि तुम्हाला कुर्ते हवे असतील तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता क्वांटिटीमध्ये. एकशे वीस रुपयाला तुम्हाला मिळेल हा कुर्ता. हे बघा, असे अरमानी स्लिम फिट पण आहेत ज्या तुम्ही पॅन्ट वापरू शकता ऑफिसला वगैरे घालण्यासाठी किंवा आता दिवाळीला वगैरे पण मस्त आहेत. हे तुम्हाला पाचशे रुपयाला मिळेल. हे बघा मस्त आहे. ह्याच्यामध्ये अठ्ठावीस ते अडतीस पर्यंत साईज मिळेल पाचशे रुपयाला आणि त्याच्यापेक्षा जर जास्त घेतलीत तर तुम्हाला सहाशे रुपयाला मिळेल. पॅन्ट बघा किती मस्त आहे. हे बघा बॅक साईडला पण बघा असे दोन पॉकेट आहेत, मस्त वाटतंय ही पॅन्ट. ही ऑफिसला वगैरे घालण्यासाठी पण एक नंबर आहे. आणि बहिणीला पण जर आपल्या भावाला जर गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन भाऊबीजेला येऊन घेऊन देऊ शकता, मस्त आहेत एकदम. आणि हे बघा ही पण पॅन्ट बघा, ही अरमानी म्हणून जी पॅन्ट आहे ही स्लिम फिट आहेत सगळ्या या. अठ्ठावीस ते चाळीस पर्यंत ह्याची साईज मिळून जाईल, पाचशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये ना खूप कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हे बघा, हे आहेत, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. अरमानीमध्ये किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. हे बघा वेगवेगळे कलर आहेत अरमानीमध्ये. तुम्ही इथे जर स्वतः आलात ना तर इथे येऊन घेऊन बघून घेऊ शकता. वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत, सगळ्या स्लिम फिट आहेत. चाळीस पर्यंत साईज मिळेल, पाचशे रुपयाला आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त घेतली तर सहाशे रुपयाला मिळेल. किती वेगवेगळे कलर आहेत बघा यांच्याकडे. हे बघा एक नंबर आहे दिवाळीसाठी आणि एकदम रिझनेबल रेट आहे त्यांच्याकडे. खास दिवाळी ऑफर चालू आहे यांच्याकडे. यांच्याकडे ना शर्ट आणि पॅन्टचे असे कॉम्बो पण बघायला मिळतील. फॉर्मल शर्ट आणि पॅन्ट आहे. हे बघा, जे ऑफिस यूजसाठी पण तुम्ही वापरू शकता. नऊशे रुपयाला आहे कॉम्बो, पॅन्ट आणि शर्ट येणार ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण यांच्याकडे भरपूर कलर अवेलेबल आहेत. तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता, मस्त आहेत. दिवाळीसाठी पण घेऊ शकता, भाऊबीजेला पण बहीण आपल्या भावाला गिफ्ट देऊ शकते किंवा आपल्या ऑफिसमध्ये घालण्यासाठी पण तुम्ही इथे घेऊ शकता. मस्त आहेत, नऊशे रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये साईज आहे ना तुम्हाला एम ते डबल एक्सेल पर्यंत मिळेल. किती व्हरायटी आहे बघा. हे कॉम्बो आहेत दिवाळीसाठी खास.
नऊशे रुपयाला. हे बघा, तुम्हाला जर असे फॉर्मल शर्ट जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. एम पासून डबल एक्सेल पर्यंत साईज आहे. कुठलाही घ्या, चारशे रुपयाला आहे. असे डिझायनर शर्ट्स जरी हवे असतील तरी चारशे रुपयालाच मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे शर्ट्समध्ये पण. हे तुम्ही ऑफिसला वगैरे पण घालू शकता. बहीण आपल्या भावाला आता भाऊबीजेला गिफ्ट पण देऊ शकते. मस्त आहेत. किंवा आता दिवाळीसाठी जेंट्स घालू शकतात. एक नंबर आहेत. आणि ह्यांच्याकडे व्हरायटी एवढी आहे ना, तुम्ही इथे येऊन बघून स्वतः येऊन बघून घेऊ शकता. हे बघा शर्टमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. तुम्हाला जे आवड आवडतात ना ते इथे येऊन बघून तुम्ही घेऊ शकता. हे कुठलेही घ्या, चारशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा शर्ट्समध्ये. आणि कलर बघा, कलर तर एक नंबर आहेत. हे ऑफिस यूजसाठी पण तुम्ही वापरू शकता किंवा भाऊबीजेला बहीण आपल्या भावाला गिफ्ट देऊ शकते. जेंट्स दिवाळीला पण घालू शकतात. मस्त आहेत. हे बघा किती कलर आहेत बघा वेगवेगळे. हे बघा तुम्हाला चेक्समध्ये जरी हवे असतील ना शर्ट तरी यांच्याकडे मिळतील. हे पण चारशेच रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे यांच्याकडे चेक्समध्ये. तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. चारशे रुपयाला आहे, चाळीस पर्यंत साईज मिळेल याच्यामध्ये. हे बघा इकडे आहेत चेक्सवाले, कुठलाही घ्या चारशे रुपयाला मिळेल. भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे शर्ट्समध्ये पण. हे बघा तुम्हाला जर पार्टीवेअर शर्ट जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा मस्त कलर आहेत. हे सगळे पार्टीवेअर आहेत, प्रीमियम क्वालिटीचे शर्ट आहेत. हे पाचशे रुपयाला मिळतील तुम्हाला. हे बघा याची तुम्हाला अठ्ठावीस ते चव्वेचाळीस पर्यंत साईज मिळून जाईल याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण ना यांच्याकडे वीस ते पंचवीस कलर अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. हा शर्ट बघा किती मस्त वाटतोय. हे बघा ह्या टाईपमध्ये हा शर्ट्स आहे जो पार्टीवेअर आहे, जो तुम्ही पार्टीला वगैरे घालू शकता. मस्त आहे, एक नंबर वाटतोय. हा बघा कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. ह्याच्यामध्ये चव्वेचाळीस पर्यंत साईज मिळेल तुम्हाला. हे बघा इथे बघा हे सगळे पार्टीवेअर शर्ट्स आहेत. हे कुठलेही घ्या पाचशे रुपयाला मिळतील. हे बघा वेगवेगळ्या कलर आणि डिझाईनमध्ये शर्ट्स आहेत, मस्त आहेत एकदम. कलर तर एक नंबर आहे त्यांच्याकडे. हे बघा कुठलेही घ्या पार्टीवेअर शर्ट पाचशे रुपयाला आहे. हे बघा इथे पण तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा एम आर पी बघू शकता साडेसातशेला आहे, पण दि दिवाळी ऑफर चालू आहे यांच्याकडे, पाचशे रुपयाला मिळेल तुम्हाला. कुठलाही घ्या हे. हे बघा पाचशे रुपयाला हे सगळे पार्टीवेअर शर्ट्स आहेत आणि कलरमध्ये पण व्हरायटी खूप आहे यांच्याकडे. मित्रांनो तुम्हाला यांच्या एका शॉपमध्ये बघा कुर्त्यामध्ये किती व्हरायटी बघायला मिळेल. तसेच तुम्हाला जर शॉर्ट शर्ट जर हवे असतील तर ह्यांच्याकडे मिळतात. शॉर्ट शर्टमध्ये पण बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे. जर लॉंग शर्ट हवे आहेत तेही यांच्याकडे अवेलेबल आहेत.
जीन्समध्ये पण व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. तसेच जर तुम्हाला कुर्ता हवा असेल किंवा जॅकेट जरी हवं असेल तेही ह्यांच्या शॉपमध्ये मिळते. ह्यांचे कपड्यांची खूप व्हरायटी आहे. हे असे फॉर्मल शर्ट जरी हवे असतील तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा किती शर्टची व्हरायटी आहे बघा. तसेच जर असे कॉम्बो पण आहे त्यांच्याकडे ज्याच्यामध्ये तुम्हाला ट्राउझर आणि शर्ट्स पण मिळतील. ह्यांच्या एकाच शॉपमध्ये खूप व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल आणि प्राईस एकदम रिझनेबल आहे, कारण ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे एकदम प्राईस कमी आहे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर भेट द्या. ह्यांच्या शॉपचा मी पूर्ण डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर तुम्ही इथे जरूर या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.